तर चला आज बनवूयात मस्त फर्मेंटेड असं इडलीचं बॅटर. तर इथं घेतलेलं आहे मी चार ग्लास तांदूळ आणि याच्यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला दीड ग्लास उडदाची डाळ आणि अर्धी वाटी साबुदाणा, जेणेकरून साबुदाण्यामुळे आपल्या इडल्या पांढऱ्या शुभ्र होतात. तर इथं मी सर्व जिन्नस चार ते पाच वेळा धुवून घेते आणि हे आपल्याला सात ते आठ तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर मी हे सर्व मिक्सरला वाटून घेते. मिक्सरला एकदम फाईन पेस्ट आपण जशी बनवतो कांद्याची टोमॅटोची अशी एकदम फाईन पेस्ट बनवायचं, जे त्याच्यामुळेच आपल्या इडल्या फुलतात. तर मी इथे हे दळून घेतलेलं आहे मस्त असं. त्यानंतर हे आपल्याला आठ ते नऊ तासांसाठी ठेवायचं आहे एका बंद डब्यामध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं इडलीचं बॅटर किती छान फर्मेंट झालेलं आहे. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.